राम राम शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत. शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील आजचे उन्हाळी कांद्याचे बाजारभाव. सटाणा 250 ते 1955, सरासरी 1540 रुपये. कोपरगाव 300 ते 1072, सरासरी 850 रुपये. श्रीरामपूर 300 ते 1250, सरासरी 700 रुपये. पिंपळगाव बसवंत 350 ते 2040, सरासरी 1500 रुपये. नांदगाव 200 ते 1500, सरासरी 1250 रुपये. वैजापूर 200 ते 1516, सरासरी 1200 रुपये. देवळा 250 ते 1505, सरासरी 1000 रुपये. शेतकरी मित्रांनो, अजूनही आपण जर शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल, अजूनही आपण जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला देखील दररोजचे कांदा बाजारभावाचे लाईव्ह अपडेट शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघायला मिळतील. तसेच आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा, त्यांना देखील दररोजचे कांदा बाजारभावाचे अपडेट शेती एक जीवन या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळतील. नामपूर 330 ते 1955, सरासरी 1300 रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील आजचे कांदा बाजारभाव. अजूनही आपण जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.